अनेक जण इच्छुक आहेत ना, विनोद पाटीलच काय, अनेक जण इच्छुक आहेत, अनेकांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहेत. निश्चित त्याचा विचार हा EKNATH SHINDE साहेबांनी करायचा आहे, त्यांना तो निर्णय घेऊ द्या.
तुम्ही आत्ता बोला.
ते जर आले तरी त्यांचं आम्ही स्वागत करू. कोणी जरी आमच्याकडे आले आणि त्यांना जर शिंदे साहेबांना जर वाटलं की हा योग्य उमेदवार आहे तर निश्चित त्यांचं स्वागत केलं जाईल. तुम्हाला सोमवारी चांगला एक भूकंपाचा धक्का पाहायला मिळेल, म्हणून 2 दिवस आता वाट पाहून सोमवारचा आपण जे काही निर्णय EKNATH SHINDE साहेब त्यांच्या कौशल्याने घेत आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल.
नव्या चेहऱ्यांना.
तिकीट कापणार आहे असं नाहीये, काही बदल करणार आहे, तर काही बदल हे नैसर्गिक असतात, म्हणून त्यांना कुणाला डावलणं हा त्या मागचा हेतू नसतो, सीट निवडून आणणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि एखाद्याचं तिकीट कापलं म्हणून दुसऱ्याला दिलं तर तो काही पदाधिकारी नाही अशातला भाग नाही. तुम्ही जर आता भाजपची यादी पाहिली असेल, 4 लोकांचे तिकीट काढले, 4 लोक पदाधिकाऱ्यांना दिले, म्हणून एखाद्याचा तिकीट कापून इतर पक्षातून आलेल्या लोकांना काहीतरी द्यायचं अशातला तो काही प्रकार नव्हता. पक्षातल्या लोकांच्या अंतर्गतच इतरांना संधी देणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाचा कोणताही कार्यकर्ता ज्या ठिकाणी तो राहतो, ज्या ठिकाणी त्याचं कार्य म्हणजे तो आपलं काम करतो, त्याला असं वाटतं की या वेळेला या निवडणुकीमध्ये मला संधी मिळावी, मग संधी मिळण्यासाठी तो आग्रह पक्षाच्या नेत्यांकडे धरत असतो. मग तो शिवसेनेचा असेल, तो भाजपचा असेल, तो राष्ट्रवादीचा असेल, त्यांच्या आग्रहाचा मान सन्मान हे वरिष्ठ नेते ठेवत असतात. आणि शक्य झालंच जर एखादी जागा जर भेटली तर त्या कार्यकर्त्यात समाधान सुद्धा होतात, म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. याचा अर्थ युतीमध्ये कुठंतरी बिघाडी आहे, कुठंतरी वाद आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
सुरू झाली.
नाही नाही, उबाठा गटाचा उमेदवार जाहीर आहे ना, चंद्रकांत खैरे.
कुठं अधिकृत जाहीर केलं?
अधिकृतच आहे त्यांचा, त्यांचा अधिकृतच आहे.
दानवे दांडी मारली होती काय?
आता दानवेनी का दांडी मारली हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु उबाठा गटाचा उमेदवार इथं चंद्रकांत खैरे आहेत हे नक्की आहे.
तुम्ही घोषित करायला येता.
आम्हाला माहिती त्यांच्या आतले सर्व खबरा हे आमच्याकडे असल्यामुळं आम्ही तुम्हाला 100% सांगतो, बॉन्डवर लिहून देतो, चंद्रकांत खैरे ते त्यांचे उमेदवार आहेत. आम्हाला अशा जागा विगा याच्यावर डोळा ठेवायची गरज नाही, आम्ही डोळा कधीच मारत नाही, डायरेक्टच आलिंगन देत असतो. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कथोकल्पित असतात. आम्हाला ही जागा पाहिजे, त्या जागेवर काहीतरी नारळ फोडल्याने काही होणार आहे, अरे आम्हाला त्याच्याशी गरज नाही. आमची इतकी मजबूतीने आम्ही उभे आहोत की आम्हाला कुणाच्या जागेवर डोळा ठेवणे, डोळा मारणे हे प्रकार आमच्याकडे घडत नाहीत. आता आम्हाला फक्त टार्गेट एकच आहे, संभाजीनगरची जागा जिंकणे. आणखीन कुठं काही पाणी टाकतील, काही नारळ टाकतील, काही आणखीन सुपारा टाकतील, ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे तो. आता त्या माणसाला पहिल्यापासून अंधश्रद्धेचा एक वेड आहे, त्यामुळं त्या जागेवर तुम्ही पण जाऊ नका, नसतं तुम्हाला काहीतरी लागण व्हायची शक्यता नाकारता येत नाही. उमेदवार आहे, उमेदवार आपला प्रचार करताना एक आपली एक स्टाईलनी करत असतो, त्यांनी त्याच्या स्टाईलनी केलेलं आहे. परंतु या वेळेला MIM या जिल्ह्यामध्ये नावालाही राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. वाढू शकतात ते आकडा उमेदवार उभे करण्यासाठी वाढू शकतात, पण निवडून येण्यासाठी ते या वेळेला झिरो राहणार आहे. असं नाही आहे. सरकार आल्यानंतर उठावा गटाला आम्ही जेव्हा बंड केलं, उठावा गटामध्ये असताना पहिल्यांदा आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा 5 रुपये कमी करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं होतं. आज जे काही पेट्रोल डिझेलचे दर कमी होत आहे हा टेक्निकल मुद्दा आहे, हे इलेक्शनचा जुमला नाही. 2 रुपयांनी रेट आज कमी झाले म्हणून काय भाजपने इलेक्शनसाठी केले आणि 2 रुपये मिळाले म्हणून लोक मतदान करतील असं समजायचं काही कारणच नाही. म्हणून ही प्रक्रिया आहे, या प्रक्रियेनुसार हे रेट कमी झालेले आहेत. याचा अर्थ कुणी असं गैर काढू नये की भाजपने लोक मतदाराला खुश करण्यासाठी काही रेट कमी केले. निश्चितच राज्य पण त्याच्यावर विचार करेल. आज कॅबिनेट आहे, यातही काही निर्णय होण्याची शक्यता आहे. संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे. आज तो फार बिझी माणूस आहे. राहुल गांधी आज मुंबईत येणार आहे, त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही. आजची सभा हे उठावा गटासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सुवर्णक्षण आहे. आता राहुल गांधीचं भाषण त्या शिवाजी पार्कहून आज सर्वजण ऐकणार आहेत आणि संजय राऊत त्याचा टाळ्या वाजायला बसणार आहे. म्हणून आजचा दिवस त्यांना आनंदात घालू द्या. उद्या यावर आपण सविस्तर बोलू. होईल, आता सुनावणी होईल, त्यावर जो काही योग्य तो निर्णय दिला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा अपील होईल. ही प्रोसेसचा भाग आहे. आणि मग काही लोकांना वाटतं की निर्णय आमच्या विरोधात आहे, ते अपीलमध्ये जातील. काही लोकांना फेवरमध्ये आहे, ते आनंद साजरा करतील. म्हणून याला प्रोसेस पूर्ण होऊ द्या, तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं सुद्धा बरोबर नाही. भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुढची जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर 20 जागा ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. यामध्ये ज्या 1-2 जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा 1-2 जागा ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं त्यांनी ते समज दिलेली आहे. राहिला कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठंच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या 45 प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय. अडचण काहीच नाही, अडचण काहीच नाही. आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत. असं काही नसतं. राजकारणामध्ये कोणी कुणाला धडे देणे किंवा कुणा कुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो. ही सामूहिक जबाबदारी, सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. म्हणून कोणी कुणाला धडे दिले, कोणी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, कोणी छोट्या भावाच्या भूमिकेत आहे, अशातला कोणताही प्रकार या महायुतीमध्ये होणार नाही. या संदर्भामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवेळेला कोणताही निर्णय अंतिम घेताना मग मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, JP Nadda साहेब असतील, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते. मुळामध्ये शिवसेनेला, शिंदे साहेबांना स्वतःचा निर्णय घ्यायचे अधिकार स्वतःपर्यंत आहेत, अजितदादांना आहेत, परंतु भाजपच्या वरिष्ठ नेत्याला विचारल्याशिवाय पूर्ण निर्णय घेता येत नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. म्हणून हे सर्व निर्णय या वरिष्ठ पातळीवर एकत्रित बसून हे लोक घेतात. म्हणून आता यामध्ये कोणताही वाद राहिलेला नाही. अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणारे का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात. म्हणून मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला? जे राजकारणामध्ये अचानक येतात आणि अचानक उभे राहतात त्यांच्याबद्दल का विचारलं गेलं नाही? घरातला एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या घरातल्या एखाद्या सदस्याला तिकीट देणं हे गैर नाही आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या ज्या याच सरकारमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्यांनी कधी राजकारणामध्ये असं सक्रिय कोणतं काम केलं नव्हतं, परंतु ते आज सभागृहात आहे. म्हणून अशा प्रश्नाला कोणतंही उत्तर नसतं. पक्षाने एकदा निर्णय घेतला तर त्या उमेदवाराचं काम करणं हे सर्वांचं काम असतं. नाही नाही नाही, इकडं परिवारवाद वगैरे नाही. या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही. ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे. त्यांना मुळात माहिती आहे की आपल्याला राजकारणामध्ये पाय रोवून राहिलंच पाहिजे, नसता आपलं अस्तित्व राहणार नाही. म्हणून ते आपल्या परिवाराचं सोय या अशा निवडणुकीमध्ये करत असतात. ASIM SARVDE हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे.
अनेक मागच्या काळामध्ये अनेक पोपट असे आले होते, त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा ASIM SARVDE नावाचा नवीन पोपट आता उबाठा गटाला भेटलेला आहे. मला वाटतं तोच आता पक्षप्रमुखाच्या भूमिकेत आहे. बाकीच्यांनी घरी बसावे असे संकेत कदाचित त्यांनी दिले असावे. अहो, असे वेळा पोपट पंचीला कोण विचारतो? हे आता हे आपल्या प्रसिद्धीसाठी काही बोलत असतात, यांना कवडीची किंमत सुद्धा नाही. म्हणून अशा लोकांच्या प्रश्नावर आम्ही उत्तर देणं सुद्धा टाळतो.